प्रहार जनशक्ती पक्षाचे मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल हे पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. त्यावर प्रहारचे अध्यक्ष bacchu kadu यांनी प्रथमच भाष्य केलं. राजकुमार पटेल यांचं प्रहार पक्ष सोडणं ही भाजप शिवसेनेची खेळी आहे असा आरोप बच्चू कडूंनी केला. दरम्यान मुख्यमंत्री eknath shinde यांनी आम्हाला एक घाव दिला, आम्ही त्याच्या बदल्यात हजारो घाव देऊ, शिवसेनेला याचे परिणाम भोगायला लावू असं आव्हान बच्चू कडूंनी दिलंय. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमार पटेल यांच्या विरोधात उमेदवार देऊ असं bacchu kadu म्हणाले. प्रत्येकाला खोक्याची अपेक्षा असते असा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय. तर येत्या दहा तारखेला राजकुमार पटेल शिवसेनेत प्रवेश करतील अशी माहिती शिवसेनेचे नेते अभिजित अडसूळ यांनी दिली आहे.
त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहावं. पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजार घाव त्याच्या बदल्यात आम्ही हजार घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही दहा खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू.
आणि त्यामुळे जी विकास कामं झाली आहेत आणि जी होत आहेत, प्रत्येक जणाला वाटतं की मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत जुळावं आणि त्यांच्यासोबत काम करावं. आणि मला वाटतं म्हणूनच आमचे मित्र पटेलजी हे सुद्धा येत्या दहा तारखेला पक्षामध्ये प्रवेश करतील.
जाऊ द्या आता, नाहीतरी राहिलं काय, कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, काय घालतायत, कोण करताय, कोण कुठे आहे. महाराष्ट्राला गुजराती जोडीनी नाहीतरी उद्ध्वस्तच केलाय, पक्ष फोडून महाराष्ट्रामध्ये आमदार फोडून.